नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या मंगळवार 6 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळेजण हे मस्त डान्स करत असतात. अर्जुन आणि सायलीही डान्स करत असतात, पण त्याच वेळेस प्रियाच्या प्लॅनप्रमाणे एक वेटर हा जाणून बुजून अर्जुनच्या शर्टवर कोल्ड्रिंक सांडतो आणि सॉरी सॉरी म्हणू लागतो. अर्जुन it's okay म्हणून लगेचच तेथून जाण्याचा प्रयत्न करतो. तर सायली म्हणते, सर यावर डाग पडेल, तुम्ही चेंज करून या. अर्जुन हा चेंज करायला जातो. सायली विचार करते, येथे आल्यावर मी उगाचच अर्जुन सरांबद्दल काहीबाही विचार करत होते की त्यांचा तोल जाईल, ते चुकीचं वागतील, परंतु ते तर माझी किती काळजी घेत आहे, ते किती चांगले आहेत, असा विचार करून सायली हसू लागते, खूप खुश होते. तर इकडे प्रिया ही चक्क एका वेट्रेसचा गेटअप करते आणि ती पार्टीमध्ये येत असते. त्याच वेळेस अर्जुन तिच्या समोरून येतो. प्रिया खूप घाबरते आणि तोंड लपवते, पण त्याच वेळेस तिच्या ट्रेमधील टिश्यू पेपर खाली पडतात. अर्जुन तिला हे टिश्यू पेपर उचलून देतो, परंतु सायली त्याच्याकडे पाहतही नाही आणि टिश्यू पेपर घेऊन तेथून निघून जाते. ती त्याला थँक्यूही म्हणत नाही. अर्जुन खूप चिडतो. बाकीचा स्टाफ किती चांगला आहे, ही बाई अशी का वागली हेच अर्जुनला कळत नाही आणि तो चेंज करायला रूममध्ये जातो. ही वेट्रेस प्रिया जॉनजवळ येते आणि म्हणते, आता पहा मी काय करते, असं म्हणून ती एका ग्लासमध्ये दारू भरते आणि त्यावरून थोडी कोल्ड्रिंक टाकते आणि जॉनला म्हणते, अर्जुन येण्याआधी हे सायलीला पाजायला पाहिजे, मग पाहू सुभेदारांची सून कशी वागते. जॉन हो म्हणतो आणि सायलीजवळ येतो. तो सायलीला ही कोल्ड्रिंक देतो. सायली म्हणते, बरं झालं दादा, मला तशी खूप तहान लागली होती, आणि ती एका घोटात ही सगळी दारू कोल्ड्रिंक पिऊन टाकते. प्रियाला खूप आनंद होतो आणि ती विचार करते, आता पाहू ही अर्जुनची बायको आणि सुभेदारांची सून ही दारू कशी पचवते ते. सायलीला हळूहळू नशा चढू लागते. दुसरीकडे साक्षी ही तिच्या घरी जायला निघालेली असते, बॅग भरत असते, तर चैतन्य तिला कपडे भरण्यासाठी मदत करत असतो. साक्षी मनातल्या मनात विचार करते, काय मूर्ख आहे हा चैतन्य, मला थांबवायचं सोडून बॅग भरायला काय मदत करतोय, आता मलाच काहीतरी करावं लागेल, असा विचार करून ती मोबाईल एअरप्लेन मोडवर टाकते आणि लगेचच अण्णाशी बोलण्याचं नाटक करू लागते की हो अण्णा, मी आता चैतन्याच्या घरून निघते, परंतु तुम्ही कुठे जाताय, असं म्हणून ती लगेचच म्हणते, तुम्ही बेंगलोरला जाताय का, ते सुद्धा 3-4 दिवस. तेवढ्यात चैतन्य हा लगेचच तिच्या हातून मोबाईल हिसकावून घेतो. ती खूप घाबरते. साक्षीला वाटतं की चैतन्याला समजायला नको की मी एअरप्लेन मोडवर फोन ठेवलाय आणि बोलण्याचं नाटक करते. चैतन्य म्हणतो, तू कुठेच जायचं नाही, 3-4 दिवस तू एकटं राहायचं नाही, तुझी तब्येत बरी नाहीये ना. लगेचच साक्षी म्हणते, ठीक आहे, मी अण्णांना सांगते, आणि ती पुन्हा फोनवर बोलण्याचं नाटक करते, ठीक आहे अण्णा, मी येथेच थांबेल, आणि ती फोन कट करते. तेव्हा चैतन्याला खूप आनंद होतो आणि साक्षी म्हणते, तसंही माझी जाण्याची इच्छा नव्हती. चैतन्य म्हणतो, आणि मलाही तुला जाऊ द्यायची इच्छा नव्हती. हे दोघे एकमेकांना मिठी मारतात.
इकडे सायलीने दारू पिल्यामुळे हळूहळू तिला नशा चढू लागते. प्रिया हे सगळं पाहते आणि तिला खूप आनंद होतो. ती लगेचच सायलीला सगळं शूट करू लागते. ती काय करते, कसं वागते हे सगळं ती व्हिडिओ बनवू लागते. सायली एका खुर्चीवर बसते. समोर दोन माणसं उभी असतात. ती म्हणते, ओ इकडे या. ही दोन माणसं तिच्याजवळ येतात. सायली त्यांना म्हणते, अर्जुन सर कुठे आहेत? ते मला सोडून का गेलेत? हे दोघे म्हणतात, अर्जुन सुभेदार का? ते तर आताच तिकडे गेले आहेत. सायली लगेचच रडू लागते आणि म्हणते, ते मला असे कसे सोडून गेले? मी आता एकटेच राहिले, मी येथे काय करणार? प्रिया हे सगळं व्हिडिओ बनवत असते. हे दोन माणसं सांगतात, तुम्ही घाबरू नका, आम्ही त्यांना बोलवतो, पण रडू नका, येथेच शांत बसा. सायली तेथेच शांत बसते. रविराज हा तन्वीच्या रूममध्ये येतो आणि तन्वीचा जुना फोटो पाहून म्हणतो, तन्वी तू आता येथे नाहीये तर मला तुझी खूप आठवण येते, तुझ्या रूममध्ये आल्यावर बरं वाटतं. तेवढ्यात सुमन तेथे येते आणि विचारते, भाऊजी तुम्ही येथे काय करताय? रविराज सांगतो, तन्वीची खूप आठवण येत होती ना, म्हणून येथे आलो, येथे आल्यावर बरं वाटतं. सुमन म्हणते, आता तन्वी 4 दिवस बाहेर गेलीये तर तुम्ही कासावीस होताय, ज्या दिवशी ती लग्न करून सासरी जाईल त्या दिवशी तुमचं काय होईल? रविराज म्हणतो, मला सुद्धा तीच काळजी वाटते. सुमन त्याला समजावून सांगते, जास्त विचार करू नका, मला रूमची साफसफाई करायची आहे. तर रविराज तिला सांगतो, मी करतो ना साफसफाई, सगळी रूम आवरून ठेवतो, तिला सरप्राईज देईल. ही कल्पना सुमनला सुद्धा खूप आवडते आणि ती तेथून जाते. इकडे प्रिया ही सायलीचा व्हिडिओ बनवतच असते, परंतु सायली गप्प बसलीये हे पाहून आपला प्लॅन फ्लॉप होईल या विचाराने ती जॉनला म्हणते, तिला आणखीन एक ग्लास दारू पाज, म्हणजे ती गप्प नाही बसणार. जॉन आपल्या एका वेटरला सांगतो. हा वेटर सायलीला आणखीन एक ग्लास दारूचा देतो. सायली हा ग्लासही पिऊन टाकते. इकडे रविराज हा तन्वीचं कपाट आवरत असतो. तेवढ्यात त्याला या कपाटामध्ये एक फाईल दिसते. सुमन ही खाली येते आणि नागराजला सांगते की रविराज भाऊजी तन्वीचं कपाट आवरताय, तुम्ही तेथे जा, त्यांना तन्वीची खूप आठवण येते. रविराज हा तेथे आहे. हे ऐकून नागराज म्हणतो, जाऊ दे ना, मी कशाला त्याला मदत करायची, त्याला एकट्यालाच राहू दे. पण तेवढ्यात त्याला आठवतं की तन्वीने तिच्या लहानपणीच्या सगळ्या गोष्टी, की ती तन्वी नाही तर प्रिया आहे, त्याचे सगळे सबूत तेथेच ठेवले आहेत. तो खूप घाबरतो आणि रूममध्ये धावत पळत येतो. इकडे रविराज ही फाईल उघडून पाहणार, इतक्यात नागराज तेथे पोहोचतो आणि त्याला सांगतो, दादा तुला भेटायला कुणीतरी आलंय. रविराज फाईल तेथे ठेवून निघून जातो. नागराज लगेचच ही पोटली कपाटावर फेकून देतो, त्याचा जीव भांड्यात पडतो. इकडे अर्जुन हा पार्टीत परत येतो तेव्हा सायली त्याला जोरजोरात हाका मारू लागते, अर्जुन सर इकडे या, अर्जुन सर इकडे या. अर्जुनला समजतच नाही की सायली अशी का वागते. तर प्रिया हा सगळा व्हिडिओ बनवत असते. तेव्हा अर्जुन हा सायलीला विचारतो, तुम्ही काय पिला आहात? सायली सांगते, तुम्ही येऊपर्यंत मी 2 ग्लास ज्यूसचे पिले, तुम्ही कोठे गेला होतात? अर्जुनला समजतं की यांनी दारू पिली आहे, त्यांना नशा चढली आहे आणि तो म्हणतो, मिसेस सायली चला येथून. परंतु सायली त्याचं काहीच ऐकत नाही आणि म्हणते, मला खूप भूक लागली आहे, मला येथेच बसून जेवायचं आहे. अर्जुन म्हणतो, नाही, आपण रूममध्ये ऑर्डर करू. परंतु सायली काहीच ऐकत नाही आणि बाजूच्या टेबलवरील माणसाच्या हातातून एक जिलेबी घेते आणि गोल गोल फिरून ही जिलेबी खाऊन टाकते. प्रिया हे सगळं शूट करत असते. सायली असं वागते हे पाहून सगळे हसू लागतात. अर्जुनसुद्धा हे हसण्यावारीच नेतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सायलीला इतकी दारूची नशा चढलेली असेल की ती रेस्टॉरंट, हॉटेल सोडून बाहेर पडणार आणि माथेरानच्या रस्त्यावर चांगलाच धिंगाणा घालणार. ती अर्जुनला लाथ मारेल, त्यानंतर गाड्यावर चढेल, नाचेल. अर्जुन आणि सायली हे दोघे नाचतील, एन्जॉय करतील. सायलीचा हा नवीन अवतार अर्जुनला सुद्धा आवडेल, परंतु प्रिया हे सगळं शूट करत असेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.